मित्रांनो, प्रत्येकजण आयुष्यात कधी ना कधी प्रेमात नक्की पडतो. प्रेमाचा पाया विश्वासावर असतो. एवढं सगळं करूनही प्रत्येक प्रियकराच्या किंवा प्रेयसीच्या मनात एक प्रश्न नक्कीच निर्माण होतो की त्याच्या लव्ह पार्टनरचा स्वभाव कसा आहे. अनेकदा प्रेमामध्ये फसवणूक होते, कारण आपल्याला आपल्या प्रियकराचा स्वभाव माहिती नसतो. त्याचं खरं प्रेम आहे की नाही हे सुद्धा कळत नाही. परंतु ज्योतिषशास्त्रानुसार त्याच्या स्वभावाबद्दल बरेच काही जाणून घेता येते. एखाद्या व्यक्तीच्या स्वभावावर त्याच्या नावाचा म्हणजेच राशीचा प्रभाव पडतो. त्यामुळे तुमच्या प्रियकर किंवा मैत्रिणीच्या राशीनुसार तुम्ही त्याचा स्वभाव सहज जाणून घेऊ शकता. तर यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. पहिली रास आहे अर्थातच मेष. मेष राशीची लोकं स्वभावानं आकर्षक आणि प्रभावशाली असतात. त्यांचं व्यक्तिमित त्यांचं व्यक्तिमत्व प्रतिष्ठित आणि पुरुषार्थी आहे, ज्यामुळे प्रत्येक प्रकारची मुलगी त्यांच्याकडे त्वरित आकर्षित होते. मेष राशीची लोकं घाईघाईनं प्रेम करतात, त्यामुळे त्यांचं प्रेम जास्त काळ टिकत नाही. कामुक स्वभावामुळं ही लोकं शारीरिक संबंध बनवण्यासाठी जास्त विश्वास ठेवतात. या राशीतील लोकं काहीसं रोमॅन्टिक प्रकारचे असतात. मेष राशीची लोकं जेवढ्या लवकर एखाद्याच्या प्रेमात पडतात तितक्याच लवकर त्यांचे प्रेमसंबंध तुटतात आणि ते त्यांच्या प्रेमाच्या जाळ्यातूनही लगेच बाहेर येतात. वृषभ रास. वृषभ राशीची लोकं उच्च श्रेणीचे प्रेमी असतात. वृषभ राशीची लोकं प्रेमसंबंध बनवण्यात हुशार असतात. या राशीतील लोकं लवकरच कुणाशीही प्रेमसंबंध निर्माण करण्यास सक्षम असतात. तसंच या राशीची लोकं प्रेमात खूप भावूक होतात आणि एकमेकांवर अतूट प्रेम करतात. त्यांचं रिलेशन खूप मजबूत आहेत आणि ते आयुष्यभर टिकतात. तसेच त्यांचे वैवाहिक जीवन खूप आनंदी असते आणि त्यांचा जोडीदार देखील त्यांच्यासोबत खूप आनंदी राहतो. या राशीची लोकं त्यांच्या जीवनसाथी किंवा प्रियकराला प्रत्येक परिस्थितीत साथ देतात आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतात. पुढचे आहे मिथुन रास. या राशीच्या लोकांच्या आयुष्यात सहसा अनेक प्रेम प्रकरणं असतात. याच कारणामुळं अनेकांची एकापेक्षा जास्त लग्न होतात. त्यांचा स्वभाव एखाद्या व्यक्तीकडं वासनेसाठी लगेच आकर्षित होतो. त्यामुळं मिथुन राशीच्या लोकांना एखाद्याच्या हृदयाशी कसं खेळायचं हे चांगलं माहिती असतं. हे प्रेमसंबंध बनवण्यात माहीर असतात. या राशीचे बहुतेक लोक लग्नाला जास्त महत्त्व देत नाहीत आणि इतर प्रेमसंबंधांमध्ये हरवलेले राहतात. हे लोक कोणत्याही एका जागी बांधून राहू शकत नाहीत. त्यांचं मन इकडे तिकडे भटकत राहते. यानंतरची रास आहे कर्क. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीची लोक प्रेमाच्या बाबतीत खूप मूडी असतात. ते त्यांच्या नातेसंबंधांबद्दल प्रामाणिक असतात आणि जी जबाबदारीनं ते त्यांची देखभाल देखील करतात. अनेक वेळा त्यांच्या वैवाहिक जीवनात पालकांच्या हस्तक्षेपामुळं अनेक समस्या निर्माण होतात. ते त्यांच्या जीवनसाथी किंवा प्रियकराच्या भावनांचा आदर करतात. साधारणपणे लग्नानंतर त्यांच्या जीवनात अनेक बदल होतात किंवा असं म्हणता येईल की कर्क राशीची लोकं लग्नानंतरच भाग्यवान ठरतात.
या लोकांमध्ये प्रेमसंबंधांबाबत निर्णय घेण्याची क्षमता तितकी चांगली नसते. त्यांचं मन स्थिर नसतं. पुढची रास आहे सिंह. सिंह राशीच्या लोकांचा आवाज खूप आकर्षित असतो, त्यामुळं मुली त्यांच्या आवाजाकडं लगेच आकर्षित होतात. या लोकांचे व्यक्तिमत्व सिंहासारखं असतं. हे लोक मोकळ्या मनाचे असतात आणि आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात. हे चांगले प्रेमी आहेत आणि त्यांचे प्रेमसंबंध बऱ्याच प्रमाणात यशस्वी आहेत. त्यांना प्रेमसंबंधांमध्ये विशेष नैपुण्य आहे. सिंह राशीच्या लोकांना आदर्श प्रेमी म्हणता येईल. ते खूप भावनिक आहेत आणि दिसायला सुंदर देखील आहेत. तसंच ते त्यांच्या जीवनसाथी किंवा प्रियकरासाठी खूप एकनिष्ठ राहतात. सिंह राशीच्या व्यक्तींना त्यांचं वैवाहिक जीवन शेवटपर्यंत टिकवायचं असतं. यानंतरची रास कन्या. कन्या राशीची लोकं महान प्रेमींमध्ये गणली जाऊ शकत नाहीत. या राशीच्या लोकांचं व्यक्तिमत्व आकर्षक असतं. कुणावरही प्रभाव पाडण्यात हुशार आहेत आणि ते खूप चांगले आणि निष्ठावान जीवनसाथी असल्याचं सिद्ध करतात. त्यांचे वैवाहिक जीवन हे खूप मजबूत नातं आहे. त्यांचं आपल्या कुटुंबावर खूप प्रेम असतं. ते आपल्या कुटुंबासाठी काहीही त्याग करू शकतात. त्यांची विचारसरणी केवळ शारीरिक सुख मिळवण्यापुरतीच नाही, तर ते हृदय टू हृदय भेटणं त्यांच्यासाठी अधिक महत्त्वाचं आहे. तूळ रास. ज्योतिषशास्त्रानुसार तूळ राशीच्या लोकांची गणना महान प्रेमींमध्ये केली जाऊ शकते, कारण या राशीच्या लोकांना प्रेमाची खोली चांगली माहिती असते. त्यांना कधी एकटं राहणं आवडत नाही. दुःखाच्या वेळी त्यांना मित्र किंवा प्रियकराची मदत आणि समर्थन आवश्यक आहे. त्यांचं व्यक्तिमत्व खूपच आकर्षक आहे, जे इतर लोकांना त्यांच्याकडं आकर्षित करतं. त्यांना कुणीही भेटलं की लगेच मोहित होतो. या राशीचे प्रेमी कोणत्याही व्यक्तीला भेटून त्याच्या स्वभावाचा अचूक अंदाज लावू शकतात. त्यांच्यासाठी प्रेम हे पवित्र बंधनासारखं असतं. वृश्चिक रास. वृश्चिक राशीची लोकं लग्नापूर्वी उच्च आदर्श प्रेमी असतात. ते आपल्या प्रेमासाठी काहीही करू शकतात आणि अगदी आनंदानं सर्वस्वाचा त्यागही करू शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार वृश्चिक राशीचे प्रेमी त्यांच्या जोडीदाराशी पूर्णपणे प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करतात. या राशीच्या लोकांमध्ये मत्सराची भावना देखील खूप जास्त असते. ते त्यांच्या प्रियकर किंवा जीवनसाथीदाराच्या संरक्षणासाठी नेहमीच तयार असतात. त्यांना कुटुंब आणि मित्रांकडून पूर्ण पाठिंबा मिळतो. त्यांना रोमॅन्टिक प्रेमी म्हणून वर्गीकृत केलं जातं. त्यांचे शारीरिक सौंदर्य लक्षवेधक असतं, ज्यामुळं त्यांच्याकडं व्यक्ती लवकर आकर्षित होते. पुढची रास आहे धनु. या राशीचे प्रेमी खूप संवेदनशील आणि आनंदी भाग्यवान असतात. त्यांना प्रत्येक क्षण आनंदात घालवायचा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार धनु राशीचे लोक चांगले प्रेमी असतात, परंतु त्यांचे प्रेमसंबंध जास्त काळ टिकत नाहीत. यामुळे त्यांना अनेक प्रेमीयुगुल आहेत. ते नेहमीच नवीन चेहऱ्याकडे आकर्षित होतात. एका प्रेयसीशी कायमस्वरूपी बांधून राहणं त्यांच्या स्वभावात नाही. त्यामुळे त्यांचे जीवन साथीदार किंवा प्रियकराशी अनेकदा वाद होतात.
बहुतेक वेळा या राशीची लोकं प्रेमात फसवणूक झाल्यानंतर दुःखी होतात, परंतु लवकरच त्यांना त्यांचे नवीन जोडीदार सापडतो. यापुढची राशी मकर राशी. मकर राशीची लोकं स्वभावानं थोडे हट्टी असतात. ज्योतिषशास्त्रानुसार या स्वभावामुळं त्यांना प्रेमसंबंधांमध्ये अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. ही लोकं आपल्या लाईफ पार्टनरवर खूप प्रेम करतात आणि त्यांचं संरक्षण करतात, परंतु त्यांच्या सवयींमुळं ते कधीकधी भांडणात पडतात. मकर राशीच्या प्रेमींना चांगल्या प्रेमींच्या श्रेणीत ठेवता येत नाही, कारण त्यांच्या बदलत्या स्वभावाचा त्यांच्या प्रेमी जीवनावर पूर्णपणे परिणाम होतो. परंतु या राशीच्या लोकांप्रती पूर्ण प्रामाणिकपणा असतो, ज्याला ते स्वतः मानतात. हा त्यांचा सर्वात खास गुण आहे. यानंतरची रास कुंभ. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीचे प्रेमी खूप भावूक असतात आणि प्रत्येक काम मनापासून करतात. आणि या राशीची लोकं देखील थोडी मुडी असतात. त्यांचं प्रेम चिरंतन आहे. प्रेमात ते खूप भावूक होतात. हे लोक अगदी अनोळखी व्यक्तीवर निस्वार्थ प्रेम करतात. मनानं खेळकर असल्यामुळं त्यांना नेहमी काहीतरी नवीन करण्याची सवय असते. या राशीच्या लोकांना त्यांचं आयुष्य मुक्तपणे जगायचं असतं. हे आयुष्यात जोडीदारावर पूर्ण विश्वास ठेवतात. त्यांना क्वचितच राग येतो, पण जेव्हा त्यांना राग येतो तेव्हा ते स्वतःवरील नियंत्रण गमावतात. यामुळं अनेक वेळा अशा मोठ्या चुका होतात. परिणामी त्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. शेवटची रास मीन. मीन प्रेमींचा स्वभाव माशासारखा असतो. त्यामुळे या राशीच्या लोकांमध्ये समान गुण असतात. या राशीचे लोक खूप भावूक असतात. ज्योतिषशास्त्रानुसार त्यांच्या भावनिक स्वभावामुळं हे लोक लवकरच विरुद्ध व्यक्तीकडे आकर्षित होतात आणि त्यांच्या प्रेमात पडतात. कुणीही त्यांच्यावर सहज प्रभाव टाकू शकतो. या लोकांना प्रेमात अतूट नातं जपायचं असतं, पण त्यांची हृदय अनेकदा तुटतात. त्यांचं प्रेमजीवन सामान्य राहतं. त्यांना वाटतं की त्यांना प्रेम जोडीदार त्यांच्याबद्दल पूर्णपणे सहानुभूती आणि समजूतदार असावा. तर हे होतं काही राशींचं प्रेमजीवन, क त्यांचा त्यांचा जोडीदार कसा आहे याबद्दलची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.